आज आपल्या शाळेमध्ये जो विज्ञान मेळावा आयोजित केलेला आहे, त्यामागचा हेतू म्हणजे विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक विचारांना चालना मिळावी. नवकल्पना, प्रयोग आणि वास्तविक जगातील परिस्थितीमध्ये वैज्ञानिक तत्वांचा वापर करण्यास विद्यार्थी प्रोत्साहित व्हावे. छोट्या छोट्या वैज्ञानिक संकल्पना, वैज्ञानिक तत्वे शोधण्यासाठी प्रोत्साहन मिळावे. विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचा विकास व्हावा. समस्या ओळखणे, त्यावर उपाय शोधणे, निष्कर्ष काढणे हे विविध कौशल्य आत्मसात व्हावे. वैज्ञानिक गोष्टींबद्दल कुतूहल जागृत होऊन त्यातून नवीन कल्पनांचा शोध व्हावा. आत्मवि आत्मविश्वास वाढावा आणि महत्त्वाचे म्हणजे विज्ञान तंत्रज्ञानाबरोबर नवयुगात आमच्या या बालवैज्ञानिकांना प्रवेश करता यावा. या सर्व हेतूने आजचं बालवैज्ञानिक बालवैज्ञानिकांनी छोटे छोटे उपकरणं तयार करून त्याचं सादरीकरण करत आहेत. आपण सर्वजण आमच्या या बालवैज्ञानिकांना प्रोत्साहन देऊन त्यांचा आत्मविश्वास नक्कीच वाढवाल अशी अपेक्षा व्यक्त करते.